नमस्कार, आपण पाहताय Lokrajya News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. उसने घेतलेले पैसे परत देण्यासाठी धमकावून मध्यरात्री गुंडानं साथीदारांसह घरात शिरून हातातील शस्त्राचा धाक दाखवून मी धनकवडीचा भाई रोहन यादव असं म्हणून दहशत पसरवण्याचा प्रकार समोर आलाय. सहकारनगर पोलिसांनी दोघा गुंडांना अटक केली आहे. एका अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतलंय. याबाबत एका महिलेने सहकारनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी रोहन यादव आणि अंगद साठे यांना अटक केली आहे. त्यांचे साथीदार सिद्धार्थ तुपे, सिद्धू भुजबळ, सोमा लखा आणि इतर साथीदारांवर गुन्हा दाखल केलाय. हा प्रकार शंकर महाराज वसाहतीमध्ये सोमवारी पहाटे 4 वाजण्याच्या सुमारास घडला आहे. रोहन यादव याच्यावर यापूर्वी गुन्हे दाखल आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार उमेश मिरगणे यांनी रोहन यादव याच्याकडून 2 ते 3 महिन्यांपूर्वी 10,000 रुपये उसने घेतले होते. त्यांचा मोठा मुलगा आशिषला रोहन यादव वस्तीत भेटला. त्यानं वडिलांना घेतलेले पैसे परत देण्याबाबत धमकावले. त्यानंतर ते सर्वजण घरात झोपले असताना पहाटे 3 वाजून 50 मिनिटांनी रोहन यादव साथीदारांना घेऊन हातात हत्यार घेऊन घरात शिरला. त्यानं हातातील हत्यार फिर्यादी यांच्यावर उगारले. त्याच्या धक्क्यानं घरातील चौकटीवर ठेवलेली पाण्याची बाटली पडली. त्यांच्या आवाजानं सर्वजण जागे झाले. तेव्हा त्यांना तुमचा मोठा मुलगा आशिष कोठे आहे असे विचारू लागला. त्यास फिर्यादीने जाब विचारण्यासाठी त्याच्या मागे गेले असता रोहन यादव यानं मी धनकवडीचा भाई रोहन यादव आहे असं म्हणून रोहन आणि त्याचे साथीदार वस्तीत मोठमोठ्यानं आरडाओरड करत हत्यारानं दहशत माजवून निघून गेले. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पाटील अधिक तपास करताय.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.